मुस्लिम बांधवांच्या पवित्र रमजान महिन्याच्या निमित्ताने आज नारायणगाव येथे या हुसेनी सर्कल ग्रुप यांच्या वतीने इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी लोकनियुक्त सरपंच योगेश बाबू पाटे, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते अमित बेनके, नारायणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस सब इन्स्पेक्टर गोवर्धन धनवे यांनी मुस्लिम बांधवांना रमजान
इन्नी लक सुमतु व बिका आमंतु व अलैका तवक्कलतु व अला रिज़्किका अफ्तरतु व तक़ब्बल मिन्नी. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम.
यंग सोशल पार्टी के जानिब से जो इफ्तार रखा हो गया है, इसमें माननीय PSI साहब और उनके साथी आए. मैं तमाम मुस्लिम जमात के जानिब से उनका धन्यवाद और आभार पे ये करता हूँ.
शुक्रिया. यानंतर या कार्यक्रमाचे आमचे प्रमुख पाहुणे धनवे साहेब या ठिकाणी धनवे साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील आणि रमजान ईदच्या सगळ्यांना या ठिकाणी महिन्याच्या सर्वांना शुभेच्छा देतील.
प्रथमतः मी या हुसेनी ग्रुप ज्यांनी इफ्तार पार्टी आयोजन केलं त्या ग्रुपचं मनापासून अभिनंदन करतो. कारण एवढा म्हणजे आपल्या हिंदू मुस्लिम जे लोक आहेत त्यांच्यासाठी किंवा मग हिंदू जरी असतील त्यांच्यासाठी देखील बरेच जण मी बघितलं, हिंदूसुद्धा भरपूर लोक रोजा पकडतात. म्हणजे रमजान हा पवित्र महिना मानला जातो. त्या पवित्र महिन्यात इफ्तार पार्टीचं आयोजन करून एक एकोपा निर्माण करण्याचं काम या ग्रुपनं केलेलं आहे. त्यामुळं मी त्या ग्रुपचं परत एकदा अभिनंदन करतो आणि मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल त्यांचा आभार व्यक्त करतो आणि सर्व मुस्लिम बांधवांना रमजान महिन्याच्या शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद.
रमज़ान पाक मुबारक महीना शुरू हो गया और आज 16वां रोज़.
साहेब, या रमजानसाठी आमचे मुस्लिम बांधव या उन्हातानात, उन्हा असो किंवा काय असो, आज त्यांनी उपवास धरला. बारीक पोरंसुद्धा उपवास धरतात साहेब. परंतु या रमजान निमित्त एक नारायणगावमध्ये एक असा आमच्या या यंग पिढीने किंवा आमच्या काही समाजाने असं एक दाखवलेलं आहे का आपण प्रत्येक वर्षी साहेब आम्ही साहेबांना बोलवतो, साहेब मानतात, आमचे प्रोग्राममध्ये येतात आणि हा रमजान साजरा आज आपण रोजा इफ्तार करतोय. या रमजानच्या इफ्तारीचे जे परमेश्वराने जे केलं का माझे जे मुस्लिम बांधव असो किंवा हिंदू बांधव असो किंवा कोणत्याही समाजाचे लोक असतील, जे गरीब लोक आहेत ते कसे उपाशी राहतात, ते कसे त्यांना जेवण नाही, त्यांना हे नाही, त्यासाठी हा रमजान तुम्ही उपास ठेवून बघा. आता टाईम जास्त आला सर, म्हणून मी सगळे तुमच्या आलेल्या साहेबांचे व अधिकाऱ्यांचे व सर्व समाजाचे हे करतो.